दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांच्यासह इतरांविरोधात FIR नोंदवण्याची मागणी करत मुंबई उच्च न्यायालयात ही याचिका दाखल करण्यात आली आहे. ही याचिका आज न्यायमूर्ती ए. एस. गडकरी आणि न्यायमूर्ती राजेश एस. पाटील यांच्या खंडपीठासमोर सुनावणीस आली. सतीश सालियन यांच्या वतीनं वकील निलेश ओझा यांनी बाजू मांडताना तपासात होत असलेल्या दिरंगाईवर जोरदार आक्षेप घेतलाय. ओझा यांनी असा आरोप केलाय की तपासातील गोपनीय कागदपत्रे प्रसारमाध्यमांमध्ये लीक केली गेली असून यामध्ये सतीश सालियन हेच त्यांच्या मुलीच्या मृत्यूला जबाबदार असल्याचा खोटा दावा करण्यात आला आहे. याचा ओझा यांनी पूर्णपणे निषेध केलाय. सतीश सालियन यांचे वकील ओझा म्हणाले की गँगरेप आणि खुनासारख्या गंभीर प्रकरणात पोलिसांना केवळ चौकशी करून थांबता येत नाही, त्यांना कायद्याने FIR नोंदवणं बंधनकारक आहे. जेव्हा या प्रकरणात साक्षीदार म्हणून माजी मंत्रीच आहेत तेव्हा इतका वेळ का लावतात? तपासातील कागदपत्रे लीक करणे आणि मृत्यूच्या आरोपांची जबाबदारी वडिलांवर ढकलणे हे गंभीर प्रकरण आहे. जर त्यांनी माझ्या क्लायंटवर खटला चालवायचा असेल तर चालवा, पण आधी FIR नोंदवणे आवश्यक आहे. सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये स्पष्ट आहे, अशी बाजू ओझा यांनी न्यायालयात मांडली. न्यायमूर्ती गडकरी यांनी चिंता व्यक्त करत सांगितलंय की FIR नोंदणीच्या बाबतीत पोलिसांनी योग्य प्रक्रिया का पाळली नाही यावर न्यायालय वारंवार प्रश्न विचारत असतं, असं न्यायमूर्ती गडकरी यांनी म्हटले. यानंतर जेव्हा अतिरिक्त सरकारी वकील प्राजक्ता शिंदे यांनी सूचना घेण्यासाठी केवळ 2 आठवड्यांचा वेळ मागितला तेव्हा खंडपीठाने नकार दिला. न्यायमूर्ती गडकरी म्हणाले की पुढच्या वेळी तयारी करून या. त्यावर अतिरिक्त सरकारी वकील प्राजक्ता शिंदे म्हणाल्या की मला 2 आठवडे लागतील. त्यावर न्यायालयाने म्हटले की ओझा हे तुमच्या मुदतवाढीला विरोध करत आहेत, त्यामुळे तुम्ही पुढच्या आठवड्यात या. ही सुनावणी आता पुढच्या आठवड्यासाठी तहकूब करण्यात आली असून न्यायालयानं सरकारी वकिलांना संपूर्ण तयारीनिशी उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. आता पुढील आठवड्यात सुनावणीमध्ये काय घडतं, आदित्य ठाकरे आणि अन्य जणांवर गुन्हा दाखल करण्याची सतीश सालियन यांची मागणी मान्य होते का, हे येणाऱ्या काळातच समोर येईल. Bureau report, Mumbai Tak.